अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या तक्रारीवर कारवाई, महावितरणच्या मनमानी कारभारावर चौकशीसाठी समिती स्थापन. जालना प्रतिनिधी. अंबड महावितरण कार्यालयातील मनमानी कारभाराविरोधात अखिल भारतीय ग्राहक पंचायत जिल्हाध्यक्ष व ग्राहक संरक्षण परिषद जालनाचे अशासकीय सदस्य डॉक्टर रमेश गणपतराव तारगे यांनी दाखल केलेल्या तक्रारीची दखल घेण्यात आली आहे. या तक्रारीनंतर महावितरणने चौकशी समिती स्थापन करून 7 दिवसांत अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. डॉक्टर तारगे यांनी दिलेल्या निवेदनात वीज कनेक्शनसाठी होणारे आर्थिक व्यवहार, चुकीची व अतिरिक्त बिले, ग्राहकांना बिल दुरुस्तीसाठी वेठीस धरणे, तसेच सौर प्रकल्प व रोहित्र प्रकरणांमध्ये झालेल्या अनियमिततेबाबत गंभीर आरोप करण्यात आले होते. याच अनुषंगाने त्यांनी 17 सप्टेंबर 2025 रोजी अधीक्षक अभियंता, महावितरण कार्यालय, जालना येथे आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. महावितरण मंडळ कार्यालय, जालना यांनी चौकशी समिती गठीत केली असून उपव्यवस्थापक मास योगेश शनफड जाधव अध्यक्ष, उपव्यवस्थापक लेखा रामनाथ एकनाथ सदस्य आणि उपव्यवस्थापक व्हीएलए विशाल राजेंद्रकुमार कासलीवाल सदस्य म्हणून नियुक्त केले आहेत. समितीला तक्रारीतील सर्व मुद्द्यांवर सखोल चौकशी करून 7 दिवसांत अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. महावितरणकडून डॉक्टर रमेश तारगे यांना कळविण्यात आले आहे की चौकशीदरम्यान उपलब्ध पुरावे समितीसमोर सादर करावेत. तसेच अंबड कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या बदलीचा प्रस्ताव छत्रपती संभाजीनगर परिमंडळ कार्यालयाकडे पाठविण्यात आल्याची माहितीही देण्यात आली आहे. प्रशासनाने विनंती केली आहे की सुरू असलेल्या चौकशीला सहकार्य करून नियोजित सप्टेंबर 17 रोजीचे आमरण उपोषण स्थगित करावे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. संपादक सुरेश पोते.